आमदार विजयकुमार देशमुख यांच्या पुढाकारानं जुनं विडी घरकुल इथं गुंठेवारी मार्गदर्शन शिबीर आयोजित करण्यात आलं होतं. यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत जुना विडी घरकुल प्रभाग क्रमांक अकरामध्ये सर्वोदयनगर इथं राज फंक्शन हॉलमध्ये मागील अनेक वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या नियमित गुंठेवारी आणि बांधकाम परवाना या अत्यंत महत्त्वाच्या विषयासंदर्भात शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. याचं उद्घाटन आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, सोलापूर जिल्हा भूमी अभिलेख अधीक्षक दादासाहेब घोडके, महानगरपालिकेचे भूमिलेख प्रमुख नीलकंठ मठपती आदींची उपस्थिती होती. या शिबिरास उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. दरम्यान सर्व नागरिकांना नियमित गुंठेवारी संदर्भात यावेळी मार्गदर्शन करण्यात आलं. यानिमित्त नागरिकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसून आलं. या शिबिरानिमित्त उपस्थित नागरिकांनी आमदार विजयकुमार देशमुख यांचं मनापासून आभार मानलं. शिबिर यशस्वी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी अनिल कंदलगी, शहर उत्तर पूर्व मंडल अध्यक्ष तथा कार्यक्रमाचे आयोजक सिद्धार्थ मंजिली, प्रकाश मंता, सतीश भरमशेट्टी, ॲडव्होकेट रोहन सोमा, भास्कर मरगल, बसवराज पुजारी, विजय इप्पाकायल, भीमाशंकर लोहार, शिवानंद पुजारी, नरेश दासरी, नितीन साळुंके, सुदर्शन इप्पलपल्ली, दीपक जाधव, अरविंद बदलापुरे, राहुल दोमा, मल्लीनाथ हेबळे, रुचिरा मासम, श्रीनिवास सिद्राल, शेखर इगे, महेश बुगडे, प्रशांत जाधव, रमेश चिकणे, रघु सामलेटी, रमेश सुंचू, दीपक बुधाराम, प्रवीण साका, राजेंद्र मासम आदींनी परिश्रम घेतलं.
कारण हा विषय एवढा मोठा आहे, जेव्हा मी जॉईन झालो होतो आता दोन ते तीन महिन्या महिन्यापूर्वी, तर ते एवढा मोठा क्वांटम आहे, म्हणजे जवळजवळ आता मी शेळगीला बघितलं तिथं पाच दहा हजार लोक आहेत, तिकडे बघायला जवळजवळ दहा पाच दहा हजार लोकांचे प्लॉट्स आहेत किंवा घर आहेत, परंतु तिची मालकी नाही. आता अजून मला एक पाठोपाठ मागं पण मी चर्चा केली की बऱ्याचशा लोकांचं सातबाराच नाव आलेलं नाही, तुमचे व्यवहार झालेले आहेत, फक्त तलाठी आहे ना, तलाठी आले का तलाठी? हा, तर तुम्हाला सूचना आहे की मागं मी परदेशी आपले एस डी ओ साहेब जे आहेत त्यांना मी शेडगीत नसताना बोललेलं आहे, ज्या लोकांचं तुमचं म्हणजे तुम्ही जमीन खरेदी केली परंतु काय अडचणीमुळं सातबारा नाव आलं नाही, मला असं कळलं की जवळजवळ ऐंशी टक्के लोकांचे आहेत की त्यांचं सातबारा नाव आलेलं नाही, परंतु आम्ही जेव्हा प्रोसेस करू आता गुंठेवारीची, तर आम्हाला सातबारा नाव लागतं आणि नकाशा लागतो. घोडके साहेबांकडनं आज आता हे जे होणार आहे की मोजणीची एक टप्पा पार होणार आहे, ठीक आहे. तर जी काही प्रक्रिया असेल त्यानुसार तुम्ही हात भरून घ्या, त्याची मोजणी करून घ्या. परंतु त्यानंतर दुसरा एक टप्पा राहतोय की ज्या ज्यांचं सातबारा नाव आहे आणि ज्या लोकांचं सातबारा नाव नाहीये त्यांनी काय करायचंय, आपल्या मी आमदार महोदयाला पण विनंती करतो की एकदा एस डी ओ साहेबांना सांगून असाच कॅम्प सातबाराचं नाव लावण्यासाठी त्यांच्याकडे अर्ज दाखल करायला लागतो, मग ते तपासणी करून परमिशन देतात आणि मग ते तलाठी जे आहे ते सातबारा नाव घेत नाव घेतील. आपल्याला कसं असतं, मोजणी करताना सातबारा नाव लागते.
साहेबांनी म्हणल्यावर मी लगेच ताबडतोब आपले महसूल मंत्री साहेबांची ते बावनकुळे साहेबांशी चर्चा केली, त्यांनी एक पत्र दिले, त्यांनी पीशीवर सगळ्या आपल्या कलेक्टर अधिकारी कलेक्टर साहेब असू द्या, उपाध्याय साहेब असू द्या, यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांशी घोटके साहेब सगळ्यांशी त्यांनी चर्चा केली आणि चर्चा करून ताबडतोब कामाला सुरुवात केलं. त्यामुळं आपल्याला आपलं शेतीमध्ये शिबिर झालं, वाड्यामध्ये झालं, आज आपल्या या भागात शिबिर होतं. आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की एका दिवसात सगळं काम होऊ शकत नाही. तुमचं सातबारा नोंदणी, तुमचं त्या याच्या सातबारावर नाव असेल तरच आज काम होते, तुमच्यावर काम चालू होणार आहे. ज्यांच्या नोंदणी झाल्या नाही त्यांचंही आपण आपण ज्या तलाठी आहेत त्यांना सांगून नोंदणी पकडायला लावू आणि लवकरात लवकर आपलेही काम करू. ज्यांच्या याच्याही व्यतिरिक्त हे नोटरी वर जागा घेतलेल्या आहे त्यांचंही एक एखादा कॅम्प घेऊ आणि त्यांचंही काय करता येतं मी पुन्हा एकदा मी साहेबांशी चर्चा करतो, जिल्हाधिकारी साहेबांशी चर्चा करतो आणि त्यांचंही काम करण्यात, कारण आपल्याकडे तो या त्यातल्या त्या गरमीच्या भागामध्ये फार मोठ्या जवळपास पाच सात हजार लोकांना नावं लागलेलं आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी निश्चिंत राहावं, तुमचं काम केलं जाते. आज आपले येऊन सगळं स्टाफ आलेले आहे, संध्याकाळ आपण चार वाजेपर्यंत चालू राहणार आहे. आपण व्यवस्थितपणे गोंधळ न घालता काम करून घ्यावं आणि ज्यांचं ज्यांना राहिलेलं असेल त्यांनी आम्ही काम करून द्यायला तुमच्या सगळ्यांनी प्रयत्न करूया.